जय भीम. आपलं स्वागत आहे thetvarta channel. आज आपण बोलणार आहोत भारतीय संविधानाचे जनक आणि नाकारलेल्या शोषित पीडित समाजाचे तारणहार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी महू, मध्य प्रदेश येथे झाला. लहानपणी अस्पृश्यतेच्या जाचक प्रथा, अन्याय आणि सामाजिक बहिष्कार यांचा त्यांनी स्वतः अनुभव घेतला. परंतु कठोर परिश्रम आणि शिक्षणाची भूक यामुळे त्यांनी हार मानली नाही. कोलंबिया विद्यापीठ, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स सारख्या जागतिक दर्जाच्या विद्यापीठांतून त्यांनी शिक्षण घेतले. त्यांनी कायदा, अर्थशास्त्र, समाजशास्त्र या क्षेत्रात उच्च शिक्षण घेतले. शोषित समाजाला न्याय मिळावा यासाठी त्यांनी अखंड लढा दिला. 1947 मध्ये भारत स्वतंत्र झाला. नवीन भारताला एक न्याय्य, धर्मनिरपेक्ष, समतेवर आधारित संविधानाची गरज होती. त्यावेळी डॉक्टर आंबेडकर संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून निवडले गेले. त्यांच्या दूरदृष्टीमुळे भारतीय संविधानात समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या मूल्यांचा समावेश झाला. त्यामुळेच त्यांना भारतीय संविधानाचे जनक ही उपाधी प्राप्त झाली. डॉक्टर आंबेडकरांनी केवळ कायदा तयार केला नाही, तर समाजातील अन्यायाविरुद्ध चळवळी केल्या. महाडचं चवदार तळे असो किंवा काळाराम मंदिर प्रवेश आंदोलन असो, जाती अंताची लढाई ही त्यांच्या संघर्षाची ठळक उदाहरणे आहेत. त्यांचा उद्देश होता सर्वांना समान अधिकार मिळावा, सर्वांना समान संधी आणि मानवी सन्मान मिळायला हवा. 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर येथे त्यांनी सहकुटुंब बौद्ध धम्म स्वीकारला आणि लाखो अनुयायांना समतेचा आणि मानवतेचा संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त संविधानाचे शिल्पकार नव्हते, तर ते सामाजिक न्यायाचे पुरस्कर्ते, महिलांच्या हक्कांचे रक्षण करते आणि खऱ्या अर्थाने आधुनिक भारताचे शिल्पकार होते. आज आपण घेतलेल्या प्रत्येक श्वासात, आपल्या हक्कांमध्ये आणि आपल्या लोकशाहीत बाबासाहेबांची देण आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि thetvarta चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.